मुलींशी चाळे करणाऱ्या भाजप नेत्याची क्लिप माझ्याकडे होती असा धक्कादायक गौप्यस्फोट एकनाथ खडसेंनी केला आहे. त्यावर त्यांनी हेही म्हटलंय की काही काळानंतर आपल्या मोबाईलमधून ती क्लिप ऑटोमॅटिक डिलीट झाली आणि ज्या व्यक्तीने ती आपल्याला क्लिप दिली होती तो आता कोट्याधीश झाल्याची माहिती खडसेंनी दिली.
खरं तर खडसे साहेबांना क्लिप असल्यामुळेच खडसे साहेबांनाही भाजप प्रवेश निश्चित झाला होता की काय, आणि नंतर खडसे साहेबांच्या सुनेला पुन्हा एकदा भाजपची उमेदवारी या क्लिपमुळेच मिळाली की काय. त्याचबरोबर आता खडसे साहेबांना ती क्लिप खडसे साहेबांनी दिल्यानंतर खडसे साहेबांचा भाजप प्रवेश लांबला की काय, हे खरं तर प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे लोक ब्लॅकमेल करून लोकांना परत देतात किंवा ब्लॅकमेल झाल्यानंतर त्यांचा वापर झाल्यानंतर फेकून देतात. हे उत्तम उदाहरण म्हणजे एकनाथ खडसेंचं आहे असं माझं व्यक्तिशः तरी स्वतःचं म्हणणं आहे.
मोठा उधळण्याचा एक व्हिडिओ जो आहे तो बाहेर आलेला आहे.
खरं खरं तर आनंद आश्रमामध्ये हजारो शिवसैनिक घडलेत. आनंद दिघेंच्या माध्यमातून, आनंद दिघेंच्या सहवासातून त्यावेळी शिवसैनिक घडलेत आणि त्यांनी समाजसेवा करण्याचं काम केलं. परंतु आता जे शिवसैनिक दिघेंचं नाव फोटो लावून जे शिवसैनिक असतात ते खरं तर बारमधले शिवसैनिक होते आणि ते आता हे उघड झालेत की ते शिवसैनिक दिघे साहेबांच्या विचाराचे नव्हते. नाहीतर बदलापूरमध्ये घटना दिघे साहेबांच्या कार कार्यक्षेत्रामध्ये अशा घट बदलापूरसारख्या घटना झाल्याच नसत्या. आणि ज्या दिघे साहेबांनी आपण बघितलं असाल की मा माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पिक्चर मोठा गजावाजावर काढला की बार सुरू होणार म्हणून दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली खरं तर बार त्यावेळी फोडले आणि त्याच दिघे साहेबांच्या ह्याच्यामध्ये हे बारसारखे पैसे वाटले जा पैसे उधळले जातात. ही खरं तर दिघे साहेबांचाच अपमान या शिवसैनिकांनी, जे स्वतःला शिवसैनिक समजतात ते खरे शिवसैनिक नाही आणि त्यांनी अपमान केलेला आहे.
विरोधात ऐकून घेणार नाही असं अजित पवार म्हणाले, तर सुनील तटकरे आणि आता गुलाबराव पाटलांनी सुद्धा दोन समाजात तेढ निर्माण होतील असं कोणी वक्तव्य करू नये. उदय सामंत तेच बोलतात. नितेश राणेंना हा सल्ला दिला जातो.
नितेश राणेंचा बॉस हा सागर बंगल्यावर बसलेला आहे आणि त्यामुळे त्यांना काय पाहिजे ते ते बोलतायत आणि त्यामुळे खरं तर यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी हस्तक्षेप केला पाहिजे आणि परंतु ते करत नाही. त्यामुळे त्यांना समाज समाजामध्ये तेढ निर्माण करायचीच आहे आणि त्यांना पोलिसांचं पाठबळ आहे आणि त्यामुळेच खरं तर आपण बघितलं असेल की पोलिसांना या याआधी आता ज्यावेळी सभा झाल्या हिंदुत्वाच्या म्हणत होत्या त्यावेळी पोलिसांना कशा पद्धतीने नितेश राणे बोललेत आणि त्यावेळी गृह खात्याने कुठलीही कारवाई केली नाही आणि त्यामुळे इतर लोकांना बोलून सुद्धा काय कारवाई होणार आहे आणि त्यामुळे फक्त मताच्या राजकारणासाठी हे चालू आहे आणि नितेश राणेंचं वाक्य.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.